वळत पुढच्या बातमीकडे. निलेश चव्हाणबाबत एक माहिती उघडकीस आली आहे. फरार असताना निलेश चव्हाण याने त्याच्या घटस्फोटीत मैत्रिणीचा फोन वापरला होता. लोकेशनचा पहिला क्लू या मैत्रिणीमुळेच पोलिसांना लागला. पुण्यातून फरार होताना हीच मैत्रीण निलेशच्या सोबत होती आणि अशातच पोलिसांचं एका व्यक्तीच्या फोनकडे लक्ष होतं आणि त्या व्यक्तीला निलेशनं मैत्रिणीच्या नंबरवरून संपर्क साधला. त्यावेळी पोलिसांना निलेशच्या मैत्रिणीचा नंबर प्राप्त झाला आणि तेव्हा निलेश आणि त्याची मैत्रीण हे दिल्लीत होते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी सूरज कसबे आहेत. सूरज, काय अपडेट्स मिळतात आपल्याला निलेश चव्हाणबाबत?
दीपाली, vaishnavi hagawaneच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेशला या प्रकरणामध्ये सहआरोपी करण्यात आलंय. काल त्याला जिल्हा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं होतं. त्याला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आणि या दरम्यान त्याची कसून चौकशी केली जाते. काल बावधन पोलीस निलेशला घेऊन त्याच्या घरी गेले होते आणि त्या घरातून लता हगवणे, करिश्मा हगवणे आणि एक मोबाईल सुद्धा यांचे मोबाईल जप्त केलेत आणि त्याचबरोबर एक दुसरा मोबाईल सुद्धा सापडलाय. ज्या रिव्हरवरने कसपटे कुटुंबियांना ज्यावेळेस वैष्णवीचं बाळ आणायला गेले होते ते रिव्हरवर सुद्धा बावधन पोलिसांनी जप्त केले आणि ज्या प्रकारे त्याची चौकशी चालू आहे त्या चौकशी वेगवेगळी माहिती समोर येते. का आता जी माहिती समोर आली त्यानुसार ज्यावेळेस निलेश फरार झाला तो पुणे ते दिल्ली असा प्रवास करत होता आणि या प्रवासादरम्यान त्याची घटस्फोटित जी मैत्रीण होती ती त्याच्यासोबत होती. त्याने तिला सांगितलं की आपण फिरायला जाऊ आणि तिला तो सोबत घेऊन होता. दिल्लीपर्यंत त्यांनी तिच्यासोबत प्रवास केला होता. त्यानंतर त्यांनी दिल्ली ते गोरखपूर एका खाजगी ट्रॅव्हल बसने प्रवास केला. या बसचा CCTV सुद्धा आपण दाखवलेला आहे. आणि ही मैत्रीण ज्यावेळेस दिल्लीतून पुण्याला परतली त्यावेळेस ही बाब निदर्शनास आली. पोलीस निलेश चव्हाण कुणाकुणाशी संपर्क करू शकतो, आपले जवळचे निलेशच्या जवळचे कोण व्यक्ती होते त्यांना तो संपर्क करण्याची शक्यता अशी त्यांना कुणकुण होते. त्यामुळेच निलेश पुणे ते दिल्ली हा जो प्रवास त्याच्या मैत्रिणीसोबत करत होता त्या व्यक्तींचा फोन करण्यासाठी निलेश त्याच्या मैत्रिणीचा वापर करत होता. ही गोष्ट निदर्शनास आली. बावधन पोलिसांनी तिला चौकशीसाठी सुद्धा बोलवलं, मात्र चौकशीमध्ये त्याने तिला सांगितलं त्यावरूनच ती त्याच्यासोबत गेली असल्याचे निदर्शन आले. त्यानंतर बावधन पोलिसांनी तिला सोडून दिले. मात्र निलेश ज्यावेळेस पुणे ते नेपाळ असा प्रवास करत होता त्यावेळेस त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मोबाईल आणि वेगवेगळे सिम कार्ड वापरले. त्यामध्ये ह्या त्याच्या घटस्फोटित मैत्रिणीचा सुद्धा मोबाईल असल्याची माहिती आता समोर येते. त्यामुळे एकूणच काय निलेश हा किती शातीर असू शकतो. ज्यावेळेस हे संपूर्ण प्रकरण घडले त्यावेळेस त्याला या प्रकरणाची कुणकुण लागली असो त्यामुळेच तो फरार झाले की काय. आणि या निलेश ज्यावेळेस पुणे ते काठमांडू असा प्रवास करत होता त्याला कोणी कोणी मदत केली या संपर्काचा तपास आता बावधन पोलीस करतायत. दीपाली.
निश्चितच धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.